नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, नमस्कार. आज अ, Jakraya Parivar या प्रांगणामध्ये अथणी शुगर लिमिटेडचे कार्यकारी संचालक श्रीनिवास श्रीमंत पाटील, अथणी शुगरचे कार्यकारी संचालक, एक Goodwill Visit म्हणून द्यायला या Jakraya परिवारामध्ये आले. मी त्यांचं प्रथमतः स्वागत करतो.
हो, नमस्कार.
आणि आपल्या या कारखान्याचे कार्यकारी संचालक सचिन जाधव सर, त्याचसोबत होल टाइम डायरेक्टर राहुल जाधव सर यांनी आसवनी प्रकल्प, त्याचबरोबर सी एन जी गॅस प्रकल्प, त्याच्यानंतर P D M potash granulation plant यांचा अभ्यासपूर्ण दौरा अ, पाटील सरांनी केला. साखर कारखानदारीमध्ये आणि आसवनी प्रकल्पामध्ये कायम नवनवीन प्रयोग पाटील सरही करतात. आपण या सर्व युनिटला भेट दिली. आपल्या तंत्रज्ञानावर आपल्याला काय वाटतं की या ग्रामीण भागात हे जकराया युनिट जे उभं केलं आहे आणि त्याच्यासोबत ही उपउत्पादनं आपण घेत आहोत, तुम्ही आज सर्व प्लांट बघून आला, आपल्या फीडबॅक काय, आपल्याला काय वाटतं?
इथं येण्यापूर्वी मी माझ्या बंधूंच्याकडं, आमच्या सचिन साहेबांच्या बरोबर बऱ्याचदा ऐकलं होतं मी की हे प्लॅन खूप चांगल्या पद्धतीने चालवत आहेत, पण मला इकडे येण्याचा कधी योग मिळाला नाही. सहज काल विषय चालला होता आमचा, तर त्यांनी सांगितलं की नाही, योग योगेशने मला सांगितलं की नाही नाही तुम्ही ते जाधव साहेबांचा प्लॅन बघून या, खरोखर खूप छान केलेलं आहे. त्यांचं ऐकून मी ते आलो आणि खरोखर मला आज खूप समाधान मिळालं किंवा इथे एवढ्या ग्रामीण असल्या एरियामध्ये मला वाटलं नाही की इथं कारखाना असेल असं कधी. मी इथून मी जायचो बऱ्याचदा, पण कारखाना असेल असं वाटत नव्हतं. पण इथं आल्यानंतर खूप कौतुकास्पद काम केलेलं आहे आपण.
जे प्लॅनमध्ये एंट्री केली असून बघतो मी सगळे युनिट म्हणजे अगदी म्हणजे एक झिरो लिक्विड डिस्चार्जिंग म्हणताय तुम्ही, खरोखर तुम्ही अचीव्ह केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्यावर सुद्धा मला वाटतं तुमचं भरपूर कौतुक होत असेल, कारण एवढं स्वच्छ तुम्ही सगळं मेंटेन केलेलं आहे. प्लॅनमध्ये बैठ सगळे प्लॅन एकदम इफिशियंटली चालवलेलं आहे. आणि बघा एवढे आम्ही तुम्ही म्हणताय मोठा युनिट आहे आमचा, असं आलोय केलंय बोलताय तुम्ही, पण आम्ही इथं आलोय का की तुम्ही आमच्यापेक्षा काहीतरी तुम्ही विशेष काहीतरी चांगलं केलेलं आहे आणि हे काय चांगलं केलं आहे बघायसाठी आलो. आणि खरोखर मला ते सन्मान मिळालं, तुमच्याकडे काहीतरी शिकण्यासारखं आम्हाला सुद्धा शिकून घेता आलं. आम्ही पुढच्या काळात तुम्ही जे आता सीबीजी प्लॅन केलेला आहे तो नक्कीच आम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट करू. आणि ह्याच्यामुळं आणि तुम्ही जे प्रकल्प लाभला आहे आणि ह्याचा फायदा काय तुम्हाला नाही आहे, तुमच्यापेक्षा जास्त फायदा त्या भागातील जे सामान्य शेतकरी आहेत आणि येथील जे आता सीबीजीचं मी येताना चर्चा करत होतो बऱ्याचशा पेट्रोल मालकांशी, ते म्हणले जे पेट्रोल पेट्रोल घातल्यानंतर गाडीचं जे ॲव्हरेज समजा शंभर रुपयाचं पेट्रोल घातलं, जे गाडीचे ॲव्हरेज मिळते तिच्या दुप्पट ॲव्हरेज शंभर रुपयाच्या याच्यामध्ये सीएन सीएनजीला मिळते.
सीएनजी ला मिळते, सीएनजी ला मिळते.
म्हणजे किती लोकांचा तुम्ही फायदा करताय. आणि हे ह्या पद्धतीने सगळ्या शुगर फॅक्टरीनी खरं म्हणजे करणं गरजेचं आहे, पण आपण करत नाही. ते इन्व्हेस्टमेंटला घाबरतो, मागं सरतो, त्याच्यामुळे हे देशाचंही नुकसान व्हालंय आणि इथल्या भागातल्या जनतेचं नुकसान व्हालंय. आणि तुम्ही मात्र ते साधलेलं आहे, खूप बरं वाटलं. अशाच प्रकारे तुमच्या सगळ्या युनिटची भरभराट होऊ दे आणि असं आम्हाला परत इकडे येण्याचा अवकाश मिळू दे, <laughs> एवढं सांग.
अजून एक प्रश्न माझा, B.E.(Mech) आपलं शिक्षण आहे, तुम्हाला याच्या पुढे जाऊन काय कोणता प्रकल्प करावा असं तुमच्या मनात आहे?
हा म्हणजे कुठला तुमच्या
साखर कारखानदारीला जोडून कोणता एखादा प्रकल्प उभा करावा, विजन काय?
हा, विजन तुमचं काय?
विषय म्हणजे आता एकतरी सीओ टूचा प्लॅन आपण करू शकतोय की जिथं समजा तुमच्या डाळिंब वगैरे जी शेती आहे ते डाळिंब एक्सपोर्ट करावं लागतं. एक्सपोर्ट करण्यासाठी समजा प्रिझर्वेशन जे आता बऱ्याचदा काहीतरी बाकीचे वापर करतात, त्याच्यावर सीओ टू जर वापर केला तर त्या चांगला उपयोग होईल. सीओ टू सुद्धा करू शकतोय. पॅरलली आपण आता तुम्ही फर्टिलायझर तुम्हाला खूप आवडलं, जर तुम्ही फर्टिलायझर ते पोटॅश पासून तुम्ही गोळी बनवून शेतकऱ्यांना द्यायला लागलाय, तर ऑलरेडी तुम्ही पावडर स्वरूपात द्यायला लागलाय, त्याचा खूप मोठा शेतीला फायदा सुद्धा आहे. ते रिपोर्ट सुद्धा बघितले तुमचे मी, हा analysis report, potash आहे, नायट्रोजन आहे, फॉस्फरस आहे, ते ते असं सगळे मायक्रोन्युट्रिएंट उसाला जेवढे लागणारे मायक्रोन्युट्रिएंट सगळे उपलब्ध आहेत.
अनालिसिस report, कॅल्शियम, मॅग्नेशियम, मायक्रोन्युट्रिएंट आहेत.
ते खूप चांगलं आहे. ते ऑलरेडी तुम्ही करा लागलाय बऱ्याचशा यातल्या गोष्टी. उलट मीच तुमच्याकडून शिकण्यासाठी इथं आलोय आणि मला शिकायला सुद्धा मिळालं.
तर साहेब, तुम्ही जे काही पाच प्लांट चालवले आहेत धडाडीनं, तुम्ही तीन भावांनी आणि वडील तुमचे चेअरमन आहेत संस्थेचे, आणि खूप मोठ्या प्रमाणावर तुम्ही धाडस करून वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे सातारा जिल्हा, कोल्हापूर जिल्हा आणि बेळगाव जिल्हा, अथणी तालुक्यामध्ये तुम्ही जे काही उद्योग उभा केले तर त्या आम्हासाठी प्रेरणादायक आहेत. आणि आपण इथं आमच्या कारखान्यावरती छोट्याशा व्हिजिट द्यायला आलात त्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत.
हो.
आणि आम्ही कारखानदारीमध्ये हे जे काय प्रयोग करतोय तर ते सर्वांसाठी, सर्व इंडस्ट्रीला या आमच्या प्रयोगाचा किंवा केलेल्या प्रकल्पांचा उपयोग व्हावा आणि सगळी इंडस्ट्री आपल्या देशभरातली त्याच लेवलनं एका टेक्निकली टेक्नॉलॉजी लेवलनं वर जावी आणि त्याचा फायदा सर्व भारतातल्या शेतकऱ्यांना व्हावा, हा उद्देश ठेवूनच आम्ही हा प्रकल्प राबवतोय. आणि आपल्यासारखे म्हणजे खूप चांगल्या चांगल्या कारखान्यांचे डायरेक्टर, मालक लोक येऊन व्हिजिट करतायत आणि आम्ही त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्याकडनंही मार्गदर्शन घेतोय. तर आपलं एकमेकाशी सहकार्य याच पद्धतीने राहावं आणि आपण आला त्याबद्दल आम्ही आपले खूप खूप आभार.
हो हो नमस्कार.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.